काल अधिवेशनाचा दुसरा दिवस होता. प्रत्येक दिवशी महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने आम्ही सरकारला अध्यक्षांच्या माध्यमातून प्रश्न लक्षवेधी त्या ठिकाणी विचारत असतो. काल काही प्रश्न, ते सुद्धा महत्वाचे प्रश्न आम्ही सरकारला विचारले होते, पण काल अधिवेशनामध्ये सरकारमधल्याच काही आमदारांनी गोंधळ घातल्यामुळे मुळे काल अधिवेशनामध्ये काही महत्वाच्या चर्चा झाल्या नाहीत. पण काही प्रश्न हे अध्यक्षांच्या कार्यालयाच्या माध्यमातून मंजूर झाले होते आणि काल पटलावर आले होते, पण दुर्दैवाने त्याच्यावर चर्चा झाली नाही. ते महत्वाचे असल्यामुळे काही गोष्टी या ठिकाणी मी मांडत आहे. काल तिसावा नंबरचा प्रश्न, खरं तर अध्यक्षांना आम्ही विनंती करतो, काही महत्वाचे प्रश्न जे असतात ते तुम्ही तिसाव्या, पस्तीसव्या, चाळीसव्या नंबरवर न टाकता पहिल्या दहामध्ये टाकलं तर त्याच्यावर चर्चा तरी होईल. तिसाव्या नंबरचा प्रश्न होता, परभणी येथे एका व्यक्तीचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीतला हा विषय त्या ठिकाणी आम्ही मांडला होता. जेव्हा ही हत्या झाली होती, मृत्यू झाला होता, अनेक नेते तिथं गेले होते, माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा तिथं गेला होता. तिथं गेल्यानंतर कशा पद्धतीने सोमनाथचा मृत्यू झाला हे तिथे असणाऱ्या लोकांनी सांगितलं आणि लोकांचं मत आहे आणि आमचं सुद्धा मत आहे, याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे. आम्ही जेव्हा त्यावेळेस म्हणत होतो की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्येच झाला, त्याचा अर्थ त्याला त्या ठिकाणी त्याला मारण्यात आलं, तेव्हा सरकारकडनं बोलण्यात आलं होतं असं कुठेही काही झालेलं नाही. पण आम्ही हा प्रश्न काल सरकारला जेव्हा विचारला तेव्हा सरकारने मान्य केलं की सोमनाथचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्ये झाला. त्याच्याच बरोबर सरकारने हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या विषयाच्या बाबतीत आम्ही एक सेवानिवृत्त न्यायाधीश मा माननीय व्ही एल अचलिया यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे, पण या समितीने काय केलं हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे काल या प्रश्नाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष सोमनाथ सूर्यवंशीकडे पण देण्याचं आणि आणण्याचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि याच्या पुढे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण मिळून तिथं लढणार आहोत.